समाजाच्या प्रत्येक गोष्टी जोमदार लाईव्ह मध्ये उलगडते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या खास बातमीत. बोल्हे गावातील शिव आदर्श कॉलनी येथे शिवप्रतिष्ठानातर्फे धार्मिक वातावरणात भव्य mahaaarti आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात माननीय श्री कुमार भाऊ वाकळे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी विशेष मान्यवर उपस्थित होते. सुनील भाऊ भालेराव, नगर जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, तसेच बबन कावरे, सचिन पवार, कांबळे मामा, गाडे काका, गिरी भोय्या, डोगरे काका, बाबूलाल मोरिया, सुहास कुलते, माने काका, आपडा मले, केतन पाटोळे, उदय देवा, कुणाल डुसुंगे, यश भालेराव, श्री कांबळे, संकेत कराडे, राहुल व अजय बारसे, भोऱ्या दिवे, वैभव खामकर आणि संतोष कुमार यासह परिसरातील अनेक महिला मंडळींनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. स्थळावरील वातावरण भाविकांच्या जयघोषाने आणि भक्तिपूर्ण आरतीने भारावून गेले होते. हा कार्यक्रम केवळ धार्मिक श्रद्धेपुरता मर्यादित न राहता सामाजिक ऐक्य, एकोपा आणि भक्तिभावाची सुंदर जुळवणी घडवणारा ठरला आहे. स्थानिक रहिवाशांनी या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत केले. मी अश्विन केळकर, प्रतिनिधी सलीम शेख यांच्यासह अहमदनगर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. सोबतच जोमदार लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.